वर्धा जिल्ह्याचे पाटबंधारे विभागाचे सिंचन भवन व त्यातील कर्मचारी हे मात्र आपल्याच मनमर्जीने कार्यालयात येतात. कार्यालयाच्या वेळापत्र हा फक्त भिंतीवरच शोभनीय वस्तू म्हणून दिसत आहे. सोमवार हा पहिला दिवस कार्यालयाचा असताना देखील अकरा वाजेपर्यंत एकही कर्मचारी किंवा अधिकारी कार्यालयाच्या खुर्चीवर उपस्थित नव्हता व येथील एक्झिक्युटिव्ह इंजिनियर गुप्ता यांच्या कर्मचाऱ्यांवर वचवच राहिल्याने नाही ते शेतकरी आपले कामे घेऊन येतात व परत जातात, परंतु कुठलाही कर्मचारी त्यांना कार्यालयात खुर्चीवर मिळत नसल्याने मात्र शेतकरी हताश झालेले आहेत. परंतु कार्यालयाच्या वेळेनंतर सहा नंतर रात्री दहा पर्यंत कार्यालयात एक कर्मचारी, भांडार कक्ष कर्मचारी कनोजे हे रात्री दहा पर्यंत सातत्याने कार्यालयात उपस्थित राहतात व गुप्ता यांचे सगळे कमिशनचे कामे करण्यासाठी ते रात्री दहा पर्यंत कार्यालयात उपस्थित राहतात व गुप्ता यांचं काम मात्र पूर्ण करतात. अशा कनोजे सारख्या कर्मचाऱ्यांना तर सिंचन विभागाच्या अधिकाऱ्यांनी राष्ट्रपती पुरस्कार द्यावा की काय, या कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी की काय, जे आपले कामं बरोबर करत नाही किंवा वेळेवर येत नाही. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनीच हे ठरवावं व या सिंचन विभागावर कुणाचं वचक आहे का हे बघणं आवश्यक ठरणार आहे. Nilesh Pinjarkar, star Maharashtra news, Wardha.